Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर सर्वात आधी तर आज जन्माष्टमी आहे. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर जसं तुम्ही कम्युनिटी पोस्टमध्ये बघितलंच असेल आणि माझा अवतार बघूनसुद्धा तुम्हाला समजतच असेल की माझी डिलिव्हरी झालेली आहे. चोवीस तारखेला मला बेबी गर्ल झाली आहे आणि मी खूप हॅप्पी आहे. आज सव्वीस तारीख, आज मला डिस्चार्ज होणार आहे. लेबर स्टोरी वगैरे मी सर्व पुढच्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये शेअर करेल, कारण बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मला सांगायच्या आहेत, ज्या सांगितल्याने खूप जणांना हेल्प होईल. सो तो डिटेल व्हिडिओ मी नंतर कधीतरी घेऊन येईल. तर आजचा हा व्हिडिओमध्ये काय काय होतं आहे ते आपण बघूया. ॲक्च्युली मी ज्या दिवशी लेबर रूमचा, स्पेशल रूमचा, वार्डचा वगैरे टूर करणार होते त्याच दिवशी मला ॲडमिट करावं लागलं, त्यामुळे ते सर्व शेअर नाही करू शकले आणि त्या दिवशी काहीच शूट नाही करू शकले. हा व्हिडिओसुद्धा कधी पोस्ट होईल माहिती नाही, कधी अपलोड होईल, पण तरीसुद्धा जेवढं जेवढं कॅप्चर होतं तेवढं मी कॅप्चर करते आणि तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर कुठे जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा. बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होतं आहे.
इथे पप्पा पिल्लूचा लाड करतात आहे, कारण त्यांना घरी जाऊन फ्रेश वगैरे होऊन यायचं आहे डिस्चार्जची प्रोसेस करायला. तर आता मी तुम्हाला हॉस्पिटल दाखवते, जेवढं पॉसिबल होईल तेवढं शेअर करते. जसं मी आधी सांगितलं, इथे सर्व ward, special room, operation theatre वगैरे आहे. इथे शूटिंग करायची परमिशन नाही, त्यामुळे मी जसं जसं होतं तसं तसं शूट केलं आहे. ही सिस्टरची रूम आहे. त्यानंतर पुढे स्पेशल रूम आहे, दोन स्पेशल रूम आहेत इथे, एक ए सी आणि एक नॉन ए सी. त्यानंतर जे डोळ्यांचे ऑपरेशन वगैरे होतात त्याचा वार्ड आहे. इथे बाळांसाठीच्या इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहे. इथे स्पेशल रूम नंबर दोन, पुढे ऑपरेशन थिएटर आहे. तिथे नॉर्मल डिलेवरी, सी सेक्शन, त्यानंतर बाकी ऑपरेशन वगैरे या सर्व गोष्टी तिथेच होतात. तिथे आतमध्ये तर नाही जाऊ शकत. त्यानंतर इथे डोळ्याचे ऑपरेशन ज्यांचे होतात त्यांच्यासाठीचा जनरल वॉर्ड आहे, लिहिलेलं सुद्धा आहे I general ward. त्यानंतर हा पॅसेज जसं मी आधी दाखवलं आणि आता दाखवते जनरल रूम. तर बऱ्याचशा पेशंटला डिस्चार्ज झालेला होता, जे आमच्यासोबतचे होते त्यांनासुद्धा आज डिस्चार्ज होणार होता. इथे पुढे आई पिल्लूला घेऊन आहे. त्यानंतर मी केस वगैरे विंचरून घेते आहे, कारण आजचा तिसरा दिवस, तीन दिवसापासून केस विंचरलेले नाही, कारण मला टाक्यांचा वगैरे खूप त्रास होत होता, बसणं अवघड झालेलं होतं, त्यामुळे मग केस वगैरे विंचरण्यात नव्हते आले. आणि घरून ज्या दिवशी निघालो त्या दिवशीसुद्धा अवस्था नव्हती की म्हणजे जसं होतं त्या अवस्थेतच निघालेलो. तर सामान वगैरे जसं मी आधी सांगितलं होतं बॅगमध्ये होतंच, त्यामुळे मग घरून वेगळं असं काही आणायची गरज पडली नाही. इथे आता मी बांधून वगैरे घेते आहे. त्यानंतर मला चेंजसुद्धा करायचं आहे, कारण मला होमकमिंग आउटफिट जे आहे ते दुसरं घालायचं आहे. हॉस्पिटलचे कपडे दोन दिवस सकाळी रोज चेंज व्हायचे, आंघोळ करायची तर परमिशन नव्हती, पण मी ड्रेस चेंज करायची आणि गरम पाण्याने वगैरे पुसून घ्यायचे.
आता बॅग वगैरे आम्ही सर्व आवरायला घेणार. हे सुद्धा चेंज करून फ्रेश होऊन येतच असतील. तर हे आलेले आहे. इथे पिल्लू रडत आहे, तर तिला आई सांभाळती आहे. ॲक्च्युली तिचं सेकंड डेला वॅक्सिनेशन झालेलं आणि त्यानंतर मग तिला रात्री असं थोडं ती जास्त सुन्न होती, त्यामुळे ती रात्रभर झोपली नाही. त्यानंतर मग आजचा तिसरा दिवस, तर आजसुद्धा ती सकाळपासनं रडतीच आहे. आता मला चेंज करायला जायचं आहे, कारण डिस्चार्जसाठी आम्हाला सांगितलेलं आहे की डॉक्युमेंटेशन रेडी आहे, डिस्चार्जची प्रोसेस करून घ्या. तर मी इथे चेंज करायला जाते. चक्कर वगैरे येतात आणि खूप जास्त विकनेस आलेला, त्यामुळे मग सोबत कुणी ना कुणीतरी लागतंच. आणि सिस्टरांनी सुद्धा सांगितलेलं की एकटीला जाऊ देऊ नका, कारण पडायची वगैरे भीती या सर्व गोष्टी, म्हणून इथे आई माझ्यासोबत येत आहे. पिल्लूला त्यांच्याकडे दिलेलं आहे. सलाईनचं वगैरे सर्व हाताचं काढायचंच आहे, कारण जोपर्यंत डिस्चार्जची प्रोसेस फायनल होत नाही तोपर्यंत ते काढत नाहीत, त्यामुळे ते हाताला लावून थोडं अवघड जात आहे. पण ठीक आहे, आई हेल्पला आहे म्हणून काही प्रॉब्लेम नाही. तर आता आधी मी चेंज करून येते. थोडं म्हणजे गरम पाण्यानेच चेहरा वगैरे धुवायचा आहे. इथे सिस्टर सारख्या येऊन चक्कर मारत होत्या, कारण त्यांना काही इन्स्ट्रक्शन्ससुद्धा द्यायच्या असतात.
A few moments later.
आता मी आलेली आहे चेंज करून. आता यांनासुद्धा खाली जायचं आहे डिस्चार्जची प्रोसेस वगैरे करायला. तोपर्यंत आम्ही जे काही बॅगमधलं पसारा वगैरे सर्व आवरायचं आहे, कारण सर्व गोष्टी अस्ताव्यस्त झालेल्या, सर्व गोष्टी बाहेर पडलेल्या, त्यामुळे त्या सर्व गोष्टी सॉर्ट करायच्या आहे. दोन तीन दिवस ते करणं झालंच नाही. तुम्ही बघू शकता सर्व दोन तिन्ही बेडवर पसारा झालेला आहे. आमच्यासोबतचे जे पेशंट होते त्यांना सुटी झालेली आहे आणि लास्ट आता आम्हीच होतो, आम्हालासुद्धा आज सुटी होणार आहे आणि त्यानंतर पूर्ण जनरल वॉर्ड खाली होऊन जाईल. तर इथे सर्व फ्री फ्रीच असतं, म्हणजे मोकळं मोकळं असतं, त्यामुळे मग आम्हाला दोन तीन बेड यूज करायला मिळाले. त्यामुळे माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये घरून दोन जण तरी होते. जेंट्स अलाउड नाही, त्यामुळे मग जेंट्सचा जर विचार नाहीच केलेला, पण कोणीच नसल्यामुळे, पेशंट नसल्यामुळे मग जेंट्ससुद्धा अलाउड केलेले. त्यामुळे मग घरून आम्ही एक्स्ट्रा ब्लँकेट, उशी वगैरे या सर्व गोष्टी घेऊन आलो. बाकी जे मी माझ्या बॅग पॅकिंगच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं त्याच गोष्टी होत्या, त्या सर्व गोष्टी यूजमध्ये आल्या. एक्स्ट्रा काहीच आणायचं काम पडलं नाही, त्यामुळे ते एक बेटर होतं. फक्त जे गरम पाणी, त्यानंतर माझं जेवण वगैरे जे घरून यायचं तेच, आणि एक्स्ट्रा गरम पाणी यायचं. इथे सिस्टर आलेले आहे काही इन्स्ट्रक्शन द्यायला, कारण त्यांच्याकडे ही ड्युटी असते की प्र पेशंट प्रॉपर बाळाला फिडिंग देतोय की नाही, फिडिंगची लॅचिंगची पोझिशन व्यवस्थित आहे की नाही, या सर्व गोष्टी त्यांनी सांगितलेल्या. आणि मलासुद्धा थोडं नॉलेज होतंच, पण त्यांनी सांगितल्यानंतर बरेचसे डाऊट क्लिअर झाले. तर त्या सर्व गोष्टी सांगण्याकरिता इथे सिस्टर आलेले आहे. तर निघालो आहे आता आम्ही, सर्व झालं आहे आमचं. इथे आईने बाळाला घेतलेलं आहे, कारण मला खूप जास्त विकनेस आलेला, त्यामुळे मला चक्कर वगैरे येत होतं. त्यामुळे मग मी बोलले की तूच घे, कारण स्टेअर्स वगैरे आहे, चक्कर येऊन पडलं वगैरे तर आणखी प्रॉब्लेम.
तर इथे खाली आलो आहे आम्ही आणि यांना शूटिंग करायला सांगितलेलं. इथे रिक्षा बोलवलेली आहे, कारण आमची इच्छा गाडीचीच होती, पण प्रॉब्लेम असा की मला टाक्यांमुळे अजिबातच बसता येत नव्हतं. त्यामुळे मग मी रिक्षाला पुढे पाय ठेवून अलगद थोडं वर असंच बसलेली. आता ते सांगता येणार नाही नेमकं कसं, पण टाक्यांमुळे मला व्यवस्थित सीटवर बसता येत नव्हतं, त्यामुळे मग गाडीचं कॅन्सल केलं आणि रिक्षा बोलवलेली. इथे खूप जास्त अवघड जाते आहे, कारण गरमीसुद्धा खूप आहे आणि त्यात सर्व पॅक पॅक आम्ही निघालो आहे. घरी बाळाच्या वेलकमसाठी खूप छान डेकोरेशन चाललेलं, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करतेच आणि त्यानंतर फायनल डेकोरेशनसुद्धा दाखवेलच. सो चला आता घरी. इथे बघताय तुम्ही फुलांचे पाकळ्या वगैरे काढायचं चाललेलं आहे आणि डेकोरेशनसाठी पिल्लूचे मामा आहेत, मावशी आहे, माझे बाबासुद्धा आहे. हे सर्वजण मिळून डेकोरेशन करतात आहे. खूप कमी वेळामध्ये हे सर्व डेकोरेशन केलेलं, कारण बाहेरचं असं कुणीच नव्हतं, सर्व घरचे घरचे होते. त्यामुळे तीन दिवस हॉस्पिटलचं मॅनेज करणं, परत डब्याचं येण्या जाण्याचं मॅनेज करणं, येणाऱ्या जाणाऱ्यांना आणणं, या सर्व गोष्टी खूप जास्त अवघड होत होत्या. त्यामुळे बाकी दोन दिवस तर या सर्व गोष्टींना अजिबातच वेळ मिळाला नाही आणि हॉस्पिटलला थोडं डिस्चार्जला लेट झाल्यामुळे मग आम्हाला म्हणजे ह्यांना सर्वांना वेलकमसाठी तयारीकरिता थोडाफार टाईम मिळाला. तर त्या टायमिंगमध्ये मिळून सर्वांचं मिळून डेकोरेशन करायचं चाललेलं आहे. फुलांच्या पाकळ्या काढलेल्या आहे. फायनल डेकोरेशन मी तुम्हाला पुढे दाखवतेच, पण हे सर्व तयारी चाललेली आहे. त्यानंतर इथे माझी सिस्टर डेकोरेशन करतात आहे. तिकडे बेडवर बाळासाठी हार्ट वगैरे काढायचा चाललेला आहे. खूप सुंदर आणि खूप कमी वेळात असं डेकोरेशन केलेलं. परत बाहेरचे कॉल्स वगैरे या सर्व गोष्टीसुद्धा सुरू होत्या. तर अशा बिझी शेड्यूलमधून हे छान असं डेकोरेशन झालेलं आहे. मी तुम्हाला पुढे फायनल डेकोरेशन दाखवतेच. ॲक्च्युली माझ्यासाठी हे डेकोरेशन वगैरे सर्व सरप्राईज होतं. मला नव्हतं माहिती की एवढं सर्व डेकोरेशन वगैरे करणार आहे आमच्या वेलकमचं. एक थोडीफार आयडिया अशी होती की वेलकमसाठी काहीतरी करायचंच, पण जसं मला आधी म्हणजे हॉस्पिटलचा वगैरे सुद्धा व्हिडिओ शूट करायचा होता, बाळ बाहेर येतानाचे सर्वांचे एक्सप्रेशन वगैरे सुद्धा कॅप्चर करायचे होते. पण प्रॉब्लेम असा झाला की त्यावेळी कुणीच नव्हतं आणि आम्हाला नव्हतं माहिती की एवढ्या लवकर डिलिव्हरी होईल वगैरे. म्हणजे हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर अगदीच काही तासातच माझी डिलिव्हरी झाली, ज्यासाठी आम्ही अजिबात प्रिपेअर नव्हतो. त्यामुळे मग बाकी त्या सर्व गोष्टी राहून गेल्या. तसंच मला वाटलं होतं की आतासुद्धा अजिबातच वेळ नाही आहे, तर welcome वगैरे होईल की नाही, पण welcome वगैरे झालं, खूप छान असं डेकोरेशन केलं. आणि हॉस्पिटलचा जो व्हिडिओ आहे तो मी तर नाही शूट करू शकले, पण जी काही स्टोरी आहे आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या मला शेअर करायच्या आहेत, ज्याने खूप जणांना हेल्प होईल. कारण खूप काही गोष्टी आहेत ज्या अगदीच वेळेवर अशा वेगवेगळ्या होत्या ज्याची आपल्याला कल्पनासुद्धा नसते. जसं माझ्या वेळेस झालं, मला असं वाटलं होतं की बारा ते तेरा तास लागतील किंवा सात ते आठ तास लागतील, पण तसं अजिबात झालं नाही. मी हॉस्पिटलला गेल्यानंतर खूप कमी वेळामध्ये माझी डिलिव्हरी झाली आणि तो एक्सपिरियन्स हा खूप जास्त वेगळा होता. असो, ते मी पुढल्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये शेअर करतेच. तर इथे बघा बाळासाठी हार्ट काढायचं चाललं आहे. खूप छान असं हार्ट काढलेलं आहे, फुलांनीच काढलं ते. त्यानंतर माझ्या सिस्टरनी बाहेर रांगोळी काढलेली आहे. चला, ही सर्व तयारी ऑलमोस्ट होत आलेली आहे. आता मी तुम्हाला पूर्ण फायनल डेकोरेशन दाखवते आणि त्यानंतर मग आमचं welcome. तुम्ही बघू शकता हे सुरुवातीपासनं फुलांनी असं हार्ट केलेलं आहे, तीन फुलं यूज केलेले आहे. त्यानंतर माझ्या सिस्टरनी रांगोळी काढलेली आहे, ती मी पुढे शेअर करते. आधी आतमधलं दाखवते. छोटे छोटे पावलंसुद्धा काढलेले आहेत बेबीचे गुलाबाच्या फुलांनी आणि हा सुंदर बेडवर असा हार्ट काढलेला आहे, हा पिल्लूच्या मामाने काढलेला हार्ट आहे. त्यानंतर हे तिचे फोटोज जे बाहेर पडल्यानंतरचे आहे आणि त्यानंतर माझ्या सिस्टरने काढलेली ही सिम्पल पण ब्युटिफुल अशी रांगोळी. तिथे मेरे घर आई एक नन्ही परीसुद्धा लिहिलं आहे तिने. खूप छान अशी सिम्पल रांगोळी काढलेली आहे आणि डेकोरेशनसुद्धा खूप छान केलेलं आहे. त्यानंतर इथे आमची एंट्री, तर दोन ते तीन जण होते मोबाईल पकडून आणि असं मिळून हा व्हिडिओ शूट केलेला, कारण प्रत्येकाला वेगवेगळे व्हिडिओज हवे होते. इथे आम्ही आलेलो आहे. आता मी बेबीला घेणार आणि आतमध्ये आई जाऊन आरतीची वगैरे तयारी करणार, कारण आईच्या हातून औक्षण वगैरे करायचं होतं. बाकी सर्व तयारी माझ्या सिस्टरनी करून ठेवलेली. तर इथे बाबा आलेत आधी पिल्लूला बघायला, कारण त्यांचं जास्त हॉस्पिटलमध्ये येणं झालंच नाही, पण असो. तर आता इथे आम्ही आतमध्ये जातोय. लकीली ऊन अजिबात नव्हतं, पण तरीसुद्धा गरमी प्रचंड होत होती आणि मला तर पॅक पॅक असल्यामुळे जास्तच गरमी होत होती. ग्रीनरी तुम्ही बघू शकता किती छान आहे. इथे माझ्या दोन्ही हाताला सलाईन लागलेली, त्यामुळे मग ते तसं दिसतंय. असो, इथे बघा एक हॉरिझॉन्टलसुद्धा व्हिडिओ काढायचं चाललेलं आहे, व्हर्टिकलसुद्धा व्हिडिओ काढायचं चाललं आहे. इथे आमचं औक्षण करायचं चाललेलं आहे. जे मी आधी सांगितलं की आईच्या हाताने करायचं होतं, तर आईच करते आहे. त्यानंतर आम्ही जातोय, जे डेकोरेशन केलेलं त्यावरून आमची अजिबात इच्छा होत नव्हती ते फुलाचं वगैरे सर्व मोडायची, पण तरीसुद्धा आम्हाला सांगितलं, सो आम्ही तसं केलं आणि इथे आम्ही घरामध्ये आलेलो आहे. इथे आई पिल्लूचं, माझं आणि यांचं औक्षण करते आहे, कारण तिघांसाठीही खूप छान अशी न्यूज आहे ही आणि सर्वांसाठीच खूप छान अशी न्यूज आहे. सर्वजण खूप जास्त हॅप्पी होते आणि या गोष्टीचा वेट चाललेला की घरी कधी येणार, घरी कधी येणार, कारण हॉस्पिटलमधलं वातावरण वगैरे या सर्व गोष्टी खूप वेगळ्या असतात आणि परत त्यामध्ये होणारा त्रास, टाक्यांचा वगैरे मला प्रचंड त्रास होता. ते सर्व मी कसं कवर केलं आहे, हिलिंग प्रोसेस कशी होती, या सर्व गोष्टी मी पुढे शेअर करतेच, पण आज हा फक्त वेलकमचा व्हिडिओ शेअर करते आहे.
इथे आमचं औक्षण झालेलं. अ, पिल्लूचे पावलंसुद्धा घ्यायचे आहेत, ते तिकडे गेल्यानंतरसुद्धा घेणार, पण इथेसुद्धा घेणार, कारण अ, लक्ष्मीच्याच पावलाने ती आलेली आहे, त्यामुळे तिचं औक्षण, तिचं पावलं वगैरे या सर्व गोष्टी आम्ही अ, जपून ठेवणार आहे, म्हणून त्या सर्व गोष्टी करायच्या आहे. इथे तिचे पावलं घ्यायचं चाललेलं आहे. अ, ती रडत होती त्यामुळे मग व्यवस्थित घेता आले नाही, पण जसे घेता आले तसे घेतलेले आहे. तर बरेच जण म्हणतील की कुंकू यूज करायचं नसतं, तर हे कुंकू पंढरपूरचं आहे, ज्यामध्ये अजिबातच केमिकल नाही आहे आणि आम्ही ते अ, लगेचच पुसून टाकलेलं गरम कापडाने, त्यामुळे मग त्याचा काही इश्यू नाही.
आलं लक्ष्मीचे पाय किती छान आलं हे. लक्ष्मीचे पाय आलं एक.
ते तिचे पावलं घेऊनसुद्धा झालेलं आहे आणि पुसूनसुद्धा झालं आहे. तर वर फॅनवर गुलाबाच्या पाकळ्या वगैरे लावलेल्या सर्व, तर त्या आमच्या अंगावर पडणार आहेत.
काय
बापरे बापरे, फुलं पडले, फुलं पडले, फुलं पडले निकडूच्या अंगावर.
तर या पद्धतीने गुलाबांच्या पाकळ्यांनी आमचं स्वागत झालेलं आहे. आता मी तिला बेडवर ठेवते.
रानूसाठी बेड, छोटूच्या पिल्लूसाठी बेड.
लढू नाही ग बेबी, लढू नाही.
अरे बापरे, माझ्या सोनूसाठी गुलाबाचा बेड, किती मस्त मस्त बेड केला सोनूचा.
आता तिचे त्याच्यावरचे फोटो काढशील.
हवा कमी करू.
हवा कमी करून दे.
बघ.
अरे बाबा, लक्ष्मी माता,
लक्ष्मी आणि लक्ष्मी अची कची पाहते ग छोटूची लक्ष्मी. ओ
सोनियाच्या पावलांनी लक्ष्मी आली.
ओ झोप आली का मा?
सो या पद्धतीने आमचं स्वागत झालेलं आहे, जे खूप छान झालं आहे आणि आम्हाला खूप जास्त आवडलं आहे. पिल्लू बघा किती छान तिच्या बेडवर झोपलेली आहे.
अच्छा अच्छा, खेळा खेळा, अच्छा.
तिला आता सर्वांना आपल्यासाठी एवढी तयारी केली.
अरे बाबा, आचे चुनू, आचे चुनू, आचे चुनू.
अरे बापरे.
अच्छा अच्छा, खेळत नाही का मग?
इकडून घे असा, म्हणजे ते दिली.
पहिल्या दिवशी तर खूप खेळली.
सो आम्ही दोघेही घरी आलेलो आहे. मी चेंज वगैरे करून घेतलं आहे. आमचं welcome खूप छान असं झालेलं आहे, म्हणजे माझ्या पिल्लूचं welcome खूप छान असं झालेलं आहे. ती आता झोपलेली आहे. हा व्हिडिओ खूप जास्त लेट अपलोड होईल, कारण मला एडिटिंग वगैरे या सर्व गोष्टी कधी करणं पॉसिबल होईल माहिती नाही. परत बाळाच्या टायमिंगनुसार वगैरे सर्व टायमिंग ॲडजस्ट करणं थोडं पॉसिबल होणार नाही, त्यामुळे मग हा व्हिडिओ खूप लेट अपलोड होईल. आणि यानंतरचे व्हिडिओसुद्धा मी जसं जसं जमेल तसं तसं अपलोड करायचा प्रयत्न करेल. थोडं लेट लेट होत जाईल, त्यासाठी I am sorry. जे माझे शेड्यूल्ड व्हिडिओज आहेत ते चॅनलवर ज्याप्रमाणे शेड्यूल आहे त्याप्रमाणे येतीलच, पण बाकी व्हिडिओज मला जसं जसं पॉसिबल होईल मी तसं तसं करेल अपलोड. बाकी मी जसं बोलले होते मी की मी लेबर स्टोरीचा व्हिडिओ अपलोड करेल, तर त्यालासुद्धा थोडं लेट होईल, पण जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर मी शेअर करायचा प्रयत्न करेल. तर आता आम्ही दोघीही ठीक आहोत आणि आता मी आराम वगैरे करेल, कारण हॉस्पिटलमध्ये अजिबात आराम झाला नाही आणि आता घरीसुद्धा जेवढं होईल तेवढं आरामच करायचा आहे. सर असा होता माझा आजचा हा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.